श्री कृपा हॉस्पिटल जत येथे महिला दिनानिमित्त मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी व मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात पार पडले. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत, जिल्हा सांगली. दिनांक 8/3/2025 रोजी श्री कृपा हॉस्पिटल जत व उषःकाल अभिनव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सांगली व मिरज OBGY society यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला दिनानिमित्त मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर अगदी उत्साहात व सर्व महिलांनी कार्यक्रमात समाविष्ट झाल्या होत्या. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे ची सौ वर्षा विक्रम सावंत, ची सौ शुभांगी बनेनावर, ची सौ गायत्री नाना शिंदे, ची सौ राजसदेवी शिंदे, डॉक्टर वीणा शंकर तंगडी, डॉक्टर शंकर तंगडी, डॉक्टर मदन बोर्गीकर, सुधा मदन बोर्डीकर, डॉक्टर सरिता पट्टणशेट्टी, डॉक्टर विद्या नाईक, डॉक्टर मोनिका हाके, आयोजक श्री कृपा हॉस्पिटल, डॉक्टर तंगडी हॉस्पिटल जत, सर्व नर्स स्टाफ व कर्मचारी स्टाफ. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी तंगडी यांनी केले.
करत असते. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. आज जागतिक महिला दिनाच्या सर्वांना आभाळभर शुभेच्छा मी देते. दरवर्षी 8 मार्च हा जगभर जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा, अभिमानाचा दिवस म्हणून मानला जातो. तसं बघायला गेलं तर 8 मार्च हा एकच महिलांचा दिवस नसून, महिला दिन म्हणून नसून, प्रत्येक दिवस, वर्षातील प्रत्येक दिवस हे महिलांसाठीचाच दिवस आहे असं मला वाटते.
गायत्रीताई शिंदे, नगरसेविका. पुढचं इलेक्शन होईपर्यंत आपण त्यांना विद्यमानच म्हणायला काही हरकत नाहीये. परत आपल्या नगराध्यक्षा मॅडम, सगळ्यांच्या आवडत्या नगराध्यक्ष मॅडम शुभांगीताई बदनवर आणि आज ज्यांनी कार्यक्रम आयोजन केलाय डॉक्टर तंगडी मॅडम. तर मला पाहुण्यांना सांगायचंय, प्रत्येक महिला दिनाला इथे मॅडम काहीतरी कार्यक्रम उपक्रम घेत असतात, पण आजचा हा कार्यक्रम फक्त लोकाभिमुख घेण्याचा कार्यक्रम म्हणजे कारण एवढंच की स्तनरोग कॅन्सराची सगळ्यांना एक माहिती व्हावी, त्याबद्दल एक अवेअरनेस वाढावा म्हणून मॅडमनी हा मोठा कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न केलाय. जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा व्हावा. ह्या तपासणीकरता बाहेर जवळजवळ 5,500-6,000 रुपये खर्च येतात आणि दुर्दैवानं ज्यावेळेस याचं निदान होतं त्यावेळेस स्तनरोग हा स्टेजच्या पलीकडे गेलेला असतो. तर लवकरात लवकर ह्याचं निदान होऊन आपल्याला चांगले उपचार मिळावेत आणि माझ्याकडून काहीतरी काम घडावं, एक खारीचा वाटा म्हणून सामाजिक बांधिलकी जपत तंगडी मॅडमनी हा उपक्रम घेतलेला आहे. तर त्याचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मॅडमचं अभिनंदन करते.
छोटासा सत्कार आहे. आपल्या वीणा तंगडी मॅडम ज्या आहेत त्या आता स्त्री रोग तज्ज्ञांची जी त्यांची जिल्हास्तरीय परिषद आहे, Society Miraj Obstetric and Gynaec Society, याच्या त्या अध्यक्ष झालेल्या आहेत. आणि हा पहिला मान एका तालुक्याला मिळालेला पहिला मान असून मॅडमनी गेली अनेक वर्षाची मनोभावे रुग्णसेवा केलेली आहे. अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. त्याची प्रशस्ती म्हणून आज ते आपल्या जिल्ह्याच्या स्त्री रोग परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्यासाठी आम्ही एक छोटासा सत्कार या ठिकाणी करीत आहोत.
ज्या रोगाचं नाव घेतल्याने आपण अगदी आपल्या अंगावर शहारे येतात, तो रोग, त्या रोगाचे पेशंट बघायला पण लोकांना नको वाटतं. म्हणजे टाटा हॉस्पिटलला जात नाही म्हणतात, आम्हाला ते बघायचं होत नाही. तर कॅन्सर किंवा कर्करोग ज्याला मराठीमध्ये म्हणतात, तो रोग खूप भयंकर आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण असं आहे ना की कुठेतरी प्रत्येक गोष्टीचं एक सोल्युशन किंवा उत्तर असतं. कितीही कठीण प्रश्न असला तरी त्याला एक उत्तर असतं आणि तसंच ह्या रोगाच्या बाबतीत आहे. खास करून जो आज आपण मॅडमने कॅम्प ठेवलाय तो स्तनाच्या कर्करोगाचा ठेवलाय. तर ह्या कर्करोगाचं विशेष असं आहे की पहिल्या अवस्थेमध्ये, म्हणजे प्राथमिक अवस्थेमध्ये जर त्याचं निदान झालं तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि त्या महिलेचं जेवढं आयुष्य असेल, 70-80 वर्ष, तेवढे वर्ष ती जगू शकते.
Here as well as I was quite frightened for a test like mammography, <laughs> but I think Patan Shetty madam cleared it to the root level. This day on Women's Day, this is a very good program organized by Sri Krupa Hospital. I congratulate Dr. Veena Tangi madam for being the president of our society. And I wish all of you the very best. इथं कुणाला काही पॉझिटिव्ह निघू नये, पण आपण सावध राहिलेलं बरं असं वाटतंय. या कार्यक्रमात आपण सगळं सहभागी होऊन मॅडमनी केलेलं हे प्रयत्नाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊया असं वाटतंय. धन्यवाद.
ते मॅमोग्राफीचा विचार करत होतो. मॅमोग्राफी जतमध्ये विचारलं, जतमध्ये कुठेही नाही आहे. आणि एक आदित्य डायग्नोस्टिक विचारलं, त्यांच्याकडे मॅमोग्राफी आहे बरं, तर ते मला जतमध्ये आम्ही आणू शकत नाही म्हटलं. मग आता कसं करायचं म्हणून मी एकदा उषाकलच्या हॉस्पिटलला गेलो होतो, तिथं बघितलं मोबाईल मॅमोग्राफी बस होतं. मग तिथं मी उषाकल हॉस्पिटलमध्ये गेलं, तिथं कोपरेकर सर म्हणून आहे, त्यांचं हेड आहे उषाकल हॉस्पिटलचं, त्यांना भेटलं. मग सांगितलं मला असं मॅमोग्राफी तुमचं बस जतला येईल काय? मग त्यांनी म्हटलं काय प्रॉब्लेम नाही, येते म्हटलं, मला महिला दिनच दिवस पाहिजे म्हटलं. त्यांनी म्हटलं महिला दिवसला लई बुकिंग असतात म्हटलं बसला.
म्हणून मी म्हटलं, मला जतला द्या म्हटलं, महिला दिन निमित्त मला बस मला जतला पाहिजे म्हटलं. म्हणून त्यांनी विचार केला, त्यांचं PRO भेटा म्हटलं, त्यांना PRO भेटलं, सगळं झालं. महिला दिनानिमित्त मला बस इथं पाहिजे म्हणजे पाहिजे म्हटलं मी. मला दुसरा दिवस नको, काय नको म्हटलं. मग त्यांनी सगळ्यांनी वर्क केलं, हे शेवटी ठरलं, महिला दिनानिमित्त तुम्हाला देते म्हटलं. टोटली फ्री आहे का विचारलं. काय मॅमोग्राफी तुम्ही बाहेर करायला गेलं तर 5 ते 6 हजार रुपये खर्च आहे. फ्री आहे का विचारलं, मग फ्री आहे म्हटलं. मग मी सगळं हालचाल चालू केलं. त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांचा इथं मॅमोग्राफी करेल, सगळ्यांचं काही कोणाचं काही निघू नये म्हणून एवढं अपेक्षा करते. त्याच्याबद्दल थोडं मी तुम्हाला सांगायला इच्छितो. आज मी स्तनाचा कर्करोग एक गंभीरपणे प्रतिबंधनीय आजार ह्या विषयावर बोलणार आहे. आजच्या आधुनिक युगात जरी आरोग्यसेवा प्रगत झाली असली तरीही स्तनाचा कर्करोगाचं प्रमाण वाढताना दिसत आहे. हे सत्य आहे की हा आजार गंभीर आहे, पण योग्य माहिती आणि प्रतिबंध उपयोगाने करून यावर नियंत्रण मिळवत येऊ शकते. स्तनाचा कर्करोग हा महिलांमध्ये आढळणाऱ्या प्रमुख कर्करोगापैकी एक आहे. मुख्यतः अनुवंशिकता, समजा तुमच्या आईला असतील, आजीला असतील, कोणाला असतील, ते तुम्हाला येऊ शकते. त्यामुळे तुमचं तपासणी जरूर आहे. चुकीचं जीवनशैलीचं सवय, असंतुलित आहार, लठ्ठपणा, मद्यपान, धूम्रपान आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स आता त्यासारखे अनेक घटक याला कारणीभूत असतात. लवकरच ओळख आणि निदान कसं करायचं? स्तनाचं कर्करोगावर मात करण्यासाठी त्याचे लवकरच निदान होणे अत्यंत महत्वाचं आहे. यासाठी काही महत्वाचे उपाय करता येतील. फर्स्ट म्हणजे मी तुम्हाला सेल्फ एक्झामिनेशन सांगते. तुम्ही ज्यांचं मासिक पाळी येते त्यांनी दर पाळी झाल्यावर पाचवा सहावा दिवशी तुमचं आरसासमोर उभा राहायचं. उभा राहून तुमचं स्वतःचं दोन्ही स्तन तुमचं तपासायचं. कसं तपासायचं म्हणजे पहिला डोक्याचं मागं हात ठेवायचं, बघायचं. मग कमऱ्यावर हात ठेवायचं, बघायचं आणि खाली हात सोडून बघायचं. दोन्ही स्तन एकसारखं दिसते का बघायचं, एक मोठं आहे का बारकं आहे का आत ओढायला गेले का बघायचं आणि का तुम्हाला गाठ वगैरे दिसते काय बघायचं. हे म्हणतात इन्स्पेक्शन आमचं ह्याचं. आणि दुसरं म्हणजे पॅल्पेशन. तीन मधलं बोट घ्यायचं, ते पाल्पेट करून बघायचं. तुम्ही गोल आकार पाल्पेट करा, वरनं खाली करा ना क्लॉकवाईज करा, असं हाताने लावून बघायचं, कुठं काय गाठ लागते का, घट्टपणा लागते, काय लागते का बघायचं. तुम्हाला काय असं आढळलं आलं तर मग तुम्ही डॉक्टरचा संपर्क करा. तिसरं म्हणजे तुमचं निपलमधनं काय पाणी आली, दूध आलं, रक्तसारखं काय आलं, पीपसारखं काय आलं, असं काय वाटलं तर तुम्ही डॉक्टरना संपर्क करा. हे तीन तुम्ही दर महिन्याचं सांगितले. त्यांचं पाळी येते त्यांनी पाचवा सहाव्या दिवशी दर महिन्यात आरसासमोर वरून बघत जावा. ज्यांचं पाळी गेलेले आहे त्यांनी दर महिन्याचं पहिलं तारीख, दुसरं तारीख, तिसरं तारीख तुम्ही ठरवा. आरसासमोर उभारून हे दर महिन्यात तुम्ही करायचं. करणार ना?
आणि मग मॅमोग्राफी, 40 वर्षानंतर महिलांनी दरवर्षी मॅमोग्राफी करून घेणे हे गरजेचं आहे. आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे आरोग्यदायी जीवनशैली, संतुलित आहार म्हणजे बॅलन्स्ड डाएट, नियमित व्यायाम करणे आणि तणावमुक्त जीवन, स्ट्रेस फ्री राहणे. म्हणजे जास्त जास्त असं हल्ली यंग जनरेशन आहे, पिझ्झा, बर्गर, जंक फूड जास्त खात आहे, त्यामुळे ते इम्बॅलन्स होतात. आता खेड्यातलं आम्ही सगळं काकडी, गाजर, सफरचंद असं ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स खातात, खेड्यातलं काय प्रॉब्लेम नाहीये. सिटीमधल्या मुलींना बघा, नुसतं पिझ्झा, बर्गर असल्यावर ह्याचं जास्त जोर, पेप्सी, कोला, कोल्ड्रिंक्स हे सगळं चांगलं नाहीये. आणि धूम्रपान आणि मद्यपान आपल्याकडे काय जास्त नाहीये, त्यामुळे त्याच्याबद्दल मी काय सिटीमध्ये जास्त आहे. योग आणि ध्यान, सगळ्यांनी थोडं योगा किती जमते लेडीजने, सगळं मी बायकांना म्हटलं योगासनं करा, आमचं घरात एवढं काम आहे हो म्हणतात. आता तुमचं कितीही घरात काम असलं तर कुठेही तुमच्यासाठी एक तास काढा, सकाळी काढा नाही तर संध्याकाळी काढा, रोज नसलं तरी एक अल्टरनेट डे, एक आड एक आड तरी थोडं योगासनं करा, थोडं प्राणायाम करा. मी कर्करोग टाळू शकता म्हणजे स्तनपानाचे महत्व, ब्रेस्ट फिडिंग म्हणतात. तुम्ही तेवढं ते ब्रेस्ट फिडिंग करतील लहान बाळांना तुमचं, तेवढं तुम्ही कर्करोग टाळू शकते. निष्कर्ष, स्तनाचं कर्करोग भीतीदायक असला तरीही हे प्रतिबंधनीय आहे. योग्य माहिती, काळजी आणि त्वरित उपचार घेतल्यास यावर नियंत्रण मिळवता येते. म्हणूनच सर्व महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, नियमित तपासणी करावी आणि आजारबद्दल जनजागृती करावी. आम्ही जो करायला लागले हे जनजागृती आहे. किती लोकांना इथं माहित आहे की स्तनाचा कर्करोग किती पद येते, कसं डिटेक्ट होते, कसं ट्रीटमेंट होते? नॉन मेडिकलला तेवढं माहिती नसते, त्यामुळे आम्ही जनजागृती करते. मॅमोग्राफी मी करून घ्यायला लागले. तुम्ही पण, तुम्हाला नंतर हे आज एक दिवस आम्ही करते, नंतर तुम्ही काय वाटलं तर तुम्ही डॉक्टरला कॉन्टॅक्ट करू शकते. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. Health is wealth हे सगळ्यांना माहिती असू दे. हेल्थ असलं तर तुमचं बाकी सगळं असते. त्यामुळे एवढं बोलून मी सगळ्यांनी मॅमोग्राफी करून घ्या. काय असलं तर आम्हाला विचारा.
सर्वांना महिला दिनाच्या मी शुभेच्छा देतो. वीणा मॅडमचं मी विशेष का कौतुक करतो, घर सांभाळायचं आणि हे पण व्याप सांभाळायचं खरंच खूप कठीण आहे. तारेवरची सर्कस म्हणतो ना तसं आहे. आज पटणशेट्टी मॅडम आहेत, त्यांनी आता दोन्ही मुलांना यांनी डॉक्टर केलेला आहे. आता विशेष अभिनंदनीय गोष्ट म्हणजे आज तंगडी मॅडम जिल्ह्याच्या अध्यक्ष झालेल्या आहेत. हा मान पहिल्यांदाच एका तालुक्याला मिळालेला आहे आणि विशेष म्हणजे त्या स्ट्रॉंग आहेत.
आज उषाकाल हॉस्पिटल आणि आपल्या श्री कृपा हॉस्पिटल म्हणजे तंगडी मॅडम यांच्या कृपेने आज जतमध्ये मेमोग्राफीचं मशीन आपल्यासाठी उपलब्ध करून दिले. खरं तर मॅडम तुमचं खूप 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 आभार. का तर आज ना महिलांमध्ये खूप काही त्रास स्वतःला असतं, पण ते बाहेर पाडत नाही, स्वतः ते सहन करत राहतात. खरं तर आज प्रत्येक महिलेला आज HB check करा, साधं HB check करा, प्रत्येकाचं 10च्या वरती जात नाही, 8, 9, 6, 10 इथंपर्यंतच असतं. पण महिला आपल्याकडे दुर्लक्ष करतात. असं करत जाऊ नका. महिला एक सक्षम असेल तर आपलं कुटुंब सक्षम ठेवू शकते.
आजाराविषयी वगैरे बोलतो, पण आजार होऊ नये पहिल्यापासून म्हणून जर सुरुवातीपासूनच आपल्या शरीराकडं आणि मनाकडं लक्ष देत गेलं तर बरेचसेच आजार हे कमी होत जातात. आणि शरीर आणि मन हे दोन्ही जर एकत्र आपल्याला निरोगी ठेवायचं असेल तर आजकाल तुम्हाला माहिती आहे, योगा, व्यायाम हे जास्त करायला सांगितलं जातं. नुसतं योगात असं मी म्हणत नाही, तर जेणेकरून आपल्या स्वतःसाठी अर्धा ते पाऊण तास आपण कुठलाही व्यायाम करू शकतो, पण ते करणं गरजेचं आहे. आणि त्या व्यायामाबरोबर आपला आहार पण तसाच असणं, सात्विक, राजस असं असणं गरजेचं आहे. सगळ्या निघून गेल्या आचरण करिता मी योगाचे.